नमस्कार, प्राध्यापक BG Mangle, Jagar Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मतमोजणी 23 तारखेला, 26 तारखेच्या आत वस्तुतः मंत्रिमंडळाचा शपथविधी होणं गरजेचं, तरी ते पुढं ढकललं. 8 दिवस झाले, शपथविधी तिघांचा झाला, 2 मंत्री आणि 1 मुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री मी म्हणत नाही. या तिघांचे तिन्ही पक्षांचे मिटायसाठी आज तागायत जवळपास 22 दिवस झाले, 21 दिवस पूर्ण होत आहेत, मिटलेलं नाही. कोणाला कोणती खाती मिळणार आणि कोण कोणत्या खात्याचा मंत्री होणार हे जनतेला अद्याप समजलेलं नाही. या सगळ्यामध्ये कोणालाही या राज्यातल्या प्रश्नाचं काहीही देणं घेणं आहे असं अजिबात दिसून येत नाही. एक तर मुळात फडणवीस साहेब मुख्यमंत्री झालेत, तेच मुळात प्रचंड संवेदनहीन आहेत असं सगळेजण म्हणतात. राज्यातील चिंता, राज्यातील असणारे प्रश्न हे कुणाला तरी पडलेत <clears throat> असं दिसून येत नाही असं सगळ्या जनतेचं मत आहे. बहुतांशी जनता असंच म्हणते. एक तर वाद हा मलईदार, खरं म्हटलं तर मलईदार हा शब्द बातमीदारांचा आहे, वाद आहे तो चांगल्या ताकदवान अशा खात्यांचा. म्हणजे मुख्यमंत्री तरी गेलंच तर आता शिंदे साहेबांना वाटतं निदान गृहमंत्री आणि नगरविकास मंत्री तरी माझ्याकडे राहील. शक्यता फारच कमी आहे. कारण सांगतो, या 3 घटक पक्षापैकी मी सगळ्यात पहिला चर्चेला घेतोय तो भारतीय जनता पार्टी पहिला पक्ष आणि देवेंद्र फडणवीस साहेब. <clears throat> सगळ्यांना कारण असं वाटत असेल की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांच्या वादामध्ये हे मंत्रिमंडळाचा विस्तार रखडलाय. तसं काहीही नाही मित्र हो, खुद्द भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांना हे सगळं मॅनेज करता आलेलं नाही, हे लक्षात ठेवा. दिल्लीला गेले काय आणि दिल्लीवरनं यादी मंजूर होऊन यायची काय, हे सगळं बोलाचं आहे. बोलाचीकडे बोलाचा भात आहे. दिल्लीतलं काम 5 मिनिटात अमित शहा साहेब ठेवत नाहीत, झटपट इस पार उस पार. मग भारतीय जनता पार्टीमध्ये काय चाललेलं आहे सगळ्यात बेस लक्षात ठेवा. बेस फडणवीस साहेबांना मी सर्व शक्तिमान पाहिजे हा त्यांचा हट्ट असतो आणि तो ते पुरवल्याशिवाय सोडणार नाहीत. त्याला कारण एक आहे, ते नागपूरचे आहेत आणि मूळचे RSSचे आहेत आणि RSSच्या पाठिंब्यामुळं ते मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळं RSSचा जो अजेंडा आहे तो अजेंडा मला राबवायचा आहे आणि त्यासाठी मला ही मंत्रिपदं घेतली गेली पाहिजेत, हे त्यांच्या मनानं पक्कं केलेलं असतं. त्यामुळं त्यांनी असं सांगितलंय, उगीच सगळ्यांनी मंत्रिपदासाठी पाठलाग करू नका, मी उद्या ते शपथविधी घेणार आहेत, 16 तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, त्याच्या एक दिवस आधी ते मंत्रिमंडळाचा विस्तार करतायत. काय उत्तरं देणार आणि काय करणार हे सगळं म्हणजे गोंधळ आहे जनतेनं. म्हणून म्हटलं राज्याची चिंता कुणाला, आता चिंता कुणाला विचार करत बसायचा नाही, आपणच काय जमलं तर करत बसायचं. आपले प्रश्न आपल्या म्हणजे आपण काय म्हणू देवाच्या हवाल्यावर सोडा. आता तुम्हाला काही नाही, कारण एक दिवस आधी हे सगळे आमदार मंत्री होणार आणि दुसऱ्या दिवशी ते वाचून दाखवणार तुम्हाला. त्यांचा त्यांचा जो अजेंडा घेऊन ते जे या पक्षात आले असतील, कारण बहुतांशी हे <coughs> भारतीय जनता पार्टीचा आपण विचार करत असताना इच्छुकांची संख्या इतकी आहे, एक तर मूळ भाजपची आहेत, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेतनं आलेली आहेत, त्यांनाही काही तुम्ही अपेक्षा लावून ठेवलेल्या आहेत, त्यांचं काय करणार त्या. आणि मूळ भारतीय जनता पार्टीची जी मंडळी आहेत, आमदार झाले आहेत, ती म्हणणार आम्ही किती वर्ष वाट पाहायची. अशा पद्धतीनं इच्छुकांची संख्या फार मोठी. दुसरी एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची मी तुम्हाला सांगतो, <coughs> दिल्लीतून काही म्हणजे अमित शहा साहेबांनी सांगितले असतील, ही मारवाडी गुजर अतिशय मंडळी जी आहेत ही सगळी भारतीय जनता पार्टीची अतिशय कट्टर आहेत, जरी महाराष्ट्रात असलं तरी या तिघा चौघांना तुम्ही मंत्री कराच, ती कोणत्याही परिस्थितीत करायला पाहिजेत. म्हणजे या सगळ्या गोष्टी बसवण्यासाठी तारेवरची कसरत भारतीय जनता पार्टीमध्येच आहे. गृहीत धरू 21-22 मंत्री करतील, 132 पैकी 132 पैकी कमीत कमी 50 जण तर इच्छुक असतील. त्यामुळं <clears throat> फडणवीस साहेबांचा मूळ स्वभाव, प्रवृत्ती, मी सर्व शक्तिमान पाहिजे, त्याला RSSचं खतपाणी, मग ते कसं वागत असतील, शेंडी तुटो वा पारंबी तुटो सोडत नाही.
अर्थात ते ब्राह्मण आहेत म्हणून मी म्हणत नाही किंवा त्यांच्या वृत्तीप्रमाणे मी म्हणतोय असं नाही, तर हे आता नाईला ही म्हण आहे म्हणून मी म्हणतोय, संधी आलेली ते सोडणार नाहीत. <clears throat> दुसरा घटक पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना शिंदे साहेब. त्यांना माहिती आहे त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुका होत असताना त्यांनी अनेकांना अनेक शब्द, कमिटमेंट शब्द दिलेले आहेत, आश्वासनं दिलेले आहेत. <clears throat> बऱ्याच जणांना त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका झालेल्या असल्यामुळं निवडणूक निधी सुद्धा काही जणांनी दिला असणार. <clears throat> त्यांना त्यांचे शब्द कसे पूर्तता करायचे हाही त्यांच्यासमोर प्रश्न आहे. शक्तीपीठ मार्गाची कामं वाटायसाठी तिथल्या कंत्राटदारांनी सहकार्य केलं असण्याची शक्यता आहे. त्यांचा शब्द कसा पूर्तता करायचा हा प्रश्न असेल शिंदे साहेबांसमोर. दुसरी गोष्ट, भविष्यात शिवसेना चालवायच्या त्या पक्षासाठी निधी <coughs> हाही प्रश्न असणार आहे त्यांच्यासमोर. दुसरी, इच्छुकांची संख्या. इच्छुकांची संख्या भरपूर मोठी, 57 पैकी समजा 25-30. या प्रत्येकाला कसं शांत करायचं, मिळणार एकंदरीत मंत्रिपद 10 ते 11-12, आणि एवढ्या कमी ह्याच्यामध्ये कशा पद्धतीनं सगळ्यांना शांत करायचं हा त्यांच्या समोरचा मोठा प्रश्न आहे. त्यासाठी त्यांनी काय केलं, मुख्यमंत्रीपद राहू दे, निदान 6 महिने तरी मुख्यमंत्री द्या असं त्यांनी मागणी केली होती, असं ऐकायला मिळालं. गृह आणि नगरविकास ही दोन जरा बऱ्यापैकी मलईदार खाती आपल्याकडं असावीत अशी त्यांनी मागणी केली, पण गृह त्यांना मिळेल याची शाश्वती 100% नाही. एखाद वेळेस नगरविकासविषयी विचार होऊ शकतो. म्हणजे शिवसेना चालवण्यासाठी ज्या निधीची गरज आहे ती निधीची उपलब्धता कशी करायची हा त्यांच्या समोरचा मोठा प्रश्न असणार आहे मित्र. आणि त्यात त्या एकूण संख्या कमी असल्यामुळं सगळ्यांची मंत्रिपदासाठी इच्छुक असणे, त्यासाठी त्यांनी अडीच अडीच वर्षाचं मंत्रिपद द्यायचं अशी काहीतरी एक टूम काढले असं बातम्या आपण वाचल्या. पण एक गोष्ट सांगतो, पहिला सगळ्यांनाच मंत्री व्हायचा आहे.
कोणत्याही परिस्थितीत 2.5 वर्षानंतर पहिला झालेले मुख्य म्हणजे मंत्री हे राजीनामा देतील असं वाटत नाही. तसं वाटतं का? बरेच जण अडून बसतील, मी 5 वर्षच मुख्यमंत्री मंत्री होणार. प्रथम कोणाला करायचं आणि नंतर कोणाला ठेवायचं हा प्रश्न असणार. नाराज गट भरपूर असणार. त्यातच भारतीय जनता पार्टीनं सांगितलंय की एक 4 जणांना वगळा. दीपक केसरकर साहेब आहेत, अब्दुल सत्तार आहेत, तानाजी सावंत आहेत, संजय राठोड आहेत, यांचं जे काम आहे ते अप टू मार्क नाही आहे, त्यांना वगळायचं पाहिजे. आता काय करायचं सांगा? म्हणजे हे वगळून ही सगळी मंडळी नाराज करून मंत्री करण्याची शक्यता आणि होण्यासाठी लागणारं जे त्यांना जे ताकद आहे माणसे, याच्यामध्ये ते गोंधळून गेलेत असं स्पष्टच दिसून येत आहे. <clears throat> त्यामुळं हा मंत्रिमंडळाचा पेच हा आतापर्यंत पुढं आलाय. निश्चित आहे की त्यांच्यात आणि फडणवीस साहेबांच्या मध्ये कोणती खाती मिळतील याच्याविषयी थोडासा वाद आहेच, कारण त्यांना शिवसेना चालवायची आहे आणि त्यासाठी निधीची गरज असते. एक निश्चित आहे, नाराज गट शिवसेनेत तयार होणार, नाराज हे भारतीय जनता पार्टीमध्ये तयार होणार आणि त्यात आणि ते खासदार काही फोडायला लागलेत भारतीय जनता पार्टीवाले, म्हणजे आणखी इच्छुकांची संख्या काही करून, कारण त्यांना कसं आहे, इंडिया गट राष्ट्रीय पातळीच्या राजकारणामध्ये पॉवरफुल व्हायला लागलाय, काय करायचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी अडचणीच्या आहेत. तुलनेनं अजितदादांचा तिसरा गट आहे ना, तो मात्र तेवढा गोंधळाचा नाही. त्यांना जी 10 एक मंत्रिपदं मिळतील त्याच्यावरती त्यांनी नियोजन केलेलं आहे. एखाद दुसरा माणूस नाराज होईल, त्याला ते निश्चितपणे समजावून सांगतील, बाबा रे तुझं कसं आहे, तुझ्यासाठी मी आहे असं गृहीत धर, तू काय सांगशील ते काम करण्याची जबाबदारी माझी, काहीतरी करतील. पण <clears throat> खुद्द भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या असणाऱ्या इच्छा अपेक्षा आणि शिंदे साहेबांना शिवसेना चालवण्यासाठी त्यांच्याकडं असणारे इच्छुक आणि त्यांच्या गोष्टी ह्या खरोखरच अडचणीच्या आहेत. मित्रो, या सगळ्यामध्ये राज्याची चिंता कोणालाही नाही. हे सगळेजण जे जमलेत हे सगळेजण जे जमलेत हे व्यक्तिगत स्वतःच्या हितासाठी जमलेले आहेत. त्यांच्यामध्ये राज्याची चिंता वाहणारं कोणीही दिसून येत नाही, असं नाईलाजानं म्हणावंसं का वाटतं. उद्या मंत्रिमंडळ विस्तार आहे, म्हणजे नाटकाचा पडदा एकदाचा उद्या वरती जाईल. अनेक पात्र व्यासपीठावरती येतील, कोण कुठला मंत्री म्हणून येईल आज अजूनही सांगू शकत नाही, पण उद्या मात्र ते समजेल, कोण नाराज आहे ते समजेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण किती पाण्यात आहे, कुणाची धाव किती आहे हेही समजेल. शिवसेनेच्या डोळ्यासमोर अंधारी आली का आणि त्यांची वाटचाल कशी असेल हे सुद्धा उद्या आडाखे बांधायला सहज शक्य आहे असं वाटतं. धन्यवाद. माझी पोस्ट आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.